ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज उल्हासनगर शहरात सम्यक युवा प्रतिष्ठानच्या वतीने महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची सही गोंधवण्यासाठी युवकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. कॅम्प नंबर 5च्या सावित्रीबाई फुले विद्यालयात या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात रक्तदान शिबिर, मोफत डोळे तपासणी व चष्मे वाटप, रक्तदाब तपासणी अशा विविध तपासण्या या ठिकाणी केल्या जात आहेत. विशेष म्हणजे टॅटू आर्टिस्ट राज कदम यांच्यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची सही युवकांच्या शरीरावर मोफत गोंधून देत त्यासाठी मोठ्या संख्येने युवकांनी गर्दी केली होती.
हाय गाईज, मी राज गणेश कदम, टॅटू आर्टिस्ट आहे. डॉक्टर बाबासाहेबांची जयंती असल्या 2 दिवसानंतर जयंती आहे, तर त्यासाठी 150 टॅटू फ्री ठेवलेले आहेत. तर उल्हासनगर 5 मध्ये सावित्रीबाई शाळेजवळ 2 दिवस कॅम्प आहे, तर तुम्ही तिकडे येऊन टॅटू काढू शकता फ्रीमध्ये.
आज या ठिकाणी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यांना गुरु मानलं असे थोर समाजसेवक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती या ठिकाणी सम्यक युवा प्रतिष्ठान या युवा संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि बाबासाहेबांच्या जयंतीची सुरुवात महात्मा फुले जयंतीच्या दिवसापासून करण्यात आलेली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर डोळे तपासणी त्याचं शिबिर आयोजित केलेलं आहे. तसंच या ठिकाणी आर्थोपेडिक ह्याचं सुद्धा शिबिर आयोजित केलेलं आहे. तसंच या ठिकाणी प्लॅटिनियम या हॉस्पिटलमार्फत संपूर्ण बॉडी चेकअप आणि विविध आजारावर शस्त्रक्रिया याचं सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि त्याचबरोबर खास म्हणजे या ठिकाणी राज कदम यांच्यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सिग्नेचर असलेला स्टॅटूचं मोफत असं फ्री काढण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजन करण्यात आले आहे. अशा विविध कार्यक्रमाने या ठिकाणी रेलचेल निर्माण करून सम्यक युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी करण अभंग, सूरज सूर्यवंशी तसेच इतर त्यांचे सहकारी यांच्या अतिउत्साही आणि संपूर्ण कार्यकर्त्याच्या सहकार्याने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरोखरच त्यांचं पिढीनं, नव्या पिढीनं, येणाऱ्या युवकांना त्यांचा आदर्श घेण्यासारखं हे काम आहे आणि हे सर्व ते प्रथमच करत आहेत. सम्यक युवा प्रतिष्ठान हे आजच म्हणजे काही दिवसातच निर्माण झालं आणि त्यांच्या कार्याची सुरुवात अशा प्रकारे सामाजिक कार्याने सुरुवात होत आहे. कोणतेही राजकीय भूमिका किंवा राजकीय कार्य न करता सम्यक दृष्टीने जी बुद्धांनी सांगितलेले आहे, सम्यक विचाराने हे कार्य ते पुढे नेण्याचं काम करत आहेत. त्यांच्या कार्याला माझ्यासारख्या तमाम कार्यकर्त्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि त्याचबरोबर महात्मा फुले जयंतीच्या सुद्धा या मंडळाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं सर्व नागरिकांना, तमाम भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांचं हार्दिक अभिनंदन. जय भीम, जय शिवराय.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.